मिटकरींनी ट्विट केलेली ऑडिओ क्लिप माझी, शेखर कुटेकडून स्पष्ट. भाजपनं आर्थिक तडजोड करून भोकरचा आमदार फोडला, लक्ष्मण हाकेंची सहभागी असल्याचा शेखर कुटेंचा दावा. एकीकडे हाकेंची औकात नाही म्हणता तर दुसरीकडे उमेदवार मॅनेज केल्याचा आरोप करता. हाकेंचा मिटकरींवर निशाणा, तर उमेदवारी मागे घेतलेल्या माणसाबरोबर मॅनेजमेंट कशी शक्य, हाकेंचा मिटकरींना सवाल. सुनील तटकरे यांना सगळं स्वतःच्याच पदरात पाडून घेण्याची सवय, महेंद्र दळवींचा तटकरे यांना टोला. ज्यांना मालकत्वच नाही त्यांनी पालकत्व घेऊ नये, दळवींची बोचरी टीका. गोगावले यांनी घरातील पैसे खर्चून तटकरे यांना निवडून दिलं तरी तटकरे गोगावलेंची मिमिक्री करतायत, थोरवेंचा तटकरेंवर संताप. येणाऱ्या निवडणुकीत तटकरे यांना डोक्यावर रुमाल बांधायला लावणार, थोरवे यांचा थेट इशारा. अमरावतीत महायुतीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर, लोकसभेत आमदार संजय घोडकेंविरोधात काम केल्यानं नवनीत राणांचा पराभव, रवी राणांचा आरोप. दिव्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचे एकत्र बॅनर झळकले. कल्याण ग्रामीण आणि दिवा शहरातील प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र हवेत, बॅनरवर उल्लेख. हिंदी भाषा मावशी नाही तर लाडकी बहीण, हिंदी भाषेबद्दल प्रताप सरनाईकांचं पुन्हा वक्तव्य. मीरा भाईंदरमध्ये ब्याऐंशी टक्के हिंदी भाषिक असल्यानं मी तसं विधान केलं, हिंदी भाषेसंदर्भातल्या विधानावर सरनाईकांचं स्पष्टीकरण. लग्नासाठी मराठा समाजाची आचारसंहिता जाहीर, दोनशे लोकांमध्ये लग्न पार पाडा, हुंडा बंद करा आणि आचारसंहितेत नमूद करण्यात आल्यात इतरही गोष्टी. माजी मंत्री धनंजय मुंडे विपश्यना केंद्रातून दहा दिवसांची साधना पूर्ण करून घरी परतले. एकवीस ते एक तारखेपर्यंत असलेल्या या दहा दिवसीय शिबिरात त्यांनी आत्मशांतीसाठी साधना केली. सिंहस्थ कुंभमेळ्याबाबत नाशिकमध्ये महत्त्वाची बैठक. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत आखाड्यांचे प्रत्येकी दोन महंत उपस्थित.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.